आपली जी गोरगरीब माणसं आहेत ना सगळी, इतकी प्रेमळ, इतकी मायाळू आहेत की त्यांच्या प्रेमाला, त्यांच्या मायेला किंवा इतरांसाठी झटण्या झोंबण्याच्या बाबतीत इतके ते निस्वार्थी असतात की त्याचा आपण विचारही करू शकत नाही. आपण कायमस्वरूपी एकमेकांच्या सुखदुःखामध्ये स्वतःहून उपस्थित असतो. एकमेकांच्या सुखदुःखामध्ये उपस्थित राहून त्यांना आधार देणं, त्यांच्या अडीअडचणीला पडणं हे आपण सर्वसामान्य माणसं काय करत असतो. हे सगळं करत असताना सुद्धा जर कुठल्या विशिष्ट वर्गाच्या सांगण्यावरनं किंवा त्यांच्या चितावणीवरनं जर आपण आपल्यामध्येच वितुष्ट निर्माण करत असू तर ही गोष्ट चांगली नाही. त्यासाठी आपण आपला एकोपा कायम ठेवणं आणि आपण आपल्या सर्वांचं भलं कसं होईल याचा सातत्याने आपल्या सर्वच सर्वसामान्य लोकांनी एकत्र येऊन विचार करून एकमेकाचा हात हातात धरून पुढे जाण्यासाठी कायम प्रयत्न करणं गरजेचं आहे.